फार त्याची चार्जिंग खतम कर बघ. बसला होता तू तेवढीच.
मी लहानच आहो.
बहीण कुठे आहे तुझी?
कुठं आहे? कुठं आहे? तिकडं आहे, तिकडं त्या कोपऱ्याला. आणि तिची लेक इथं आहे इथं. आणि तिची बहीण तिकडं आहे. आणि हे माझं पोरगा आहे, हे माझी पोरगी आहे, हे माझा नवरा आहे.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. बघा, आम्ही तुळजापूरला निघालो आहेत. हे आहे ऋतुजा आणि ते माझी मोठी बहीण आहे आणि हे तिची मुलगी आहे. तर आम्ही असं तुळजापूरला निघालो आहे. बघा, हे रस्ता आहे आणि आपण लातूरमध्येच आहोत आणि मी लातूरला राहत होते पहिलं. लातूर ते तुळजापूर जात आहे. असं छान हिरवंगार निस म्हणजे झाडी वगैरे छान मस्त आहे बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान व्हिडिओ मस्त बघत राहावा. चला मग, आपल्याला आता तुळजापूरच्या आईचं दर्शन घ्यायचं आहे. वाहनाची काय गर्दी नाही तेवढी आणि रस्ते आम्ही लवकर जात आहे, त्यामुळं का जास्त पब्लिक नाही चलत, थोडी थोडी आहे, जास्त काय नाही. आणि आपलं लातूर पार झालंच नाही बघा. पुढं दीदी आणि तिचे पप्पा आहेत गाडीवर आणि आम्ही म्हणजे ऑटो रिक्षामध्ये आहे. बघा, कुठं कुठं असं बायका आहेत, जास्त नाहीत.
तर आपला आता तुळजापूर रोड लागलेला आहे आईचा आईचा तुळजापूरच्या आईचा. तर असं दमादमानं मस्त चाललो आम्ही. कधी फास्ट राहत आहे, कधी दमानं राहत आहे. तर आम्ही मस्त येडामाईचे गाणे लागले होते, मस्त एन्जॉय करत मस्त चाललो होतो येडामाईच्या गाण्यावर. आमचा प्रवास खूपच छान झाला आहे, मस्त. तर कोण कोण गेला आहे तुळजापूरला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यांची गाडी पुढं गेली होती, आम्ही पाठीमागेच होतो. आणि इथं त्यांची गाडी थांबली, परत आम्ही पण थांबलो प्रसादासाठी. अगोदर दर्शन करून घेतलो, नंतर आम्ही प्रसाद खाल्लो आणि आम्ही निघालो. बघा, आपण आता तुळजापूरमध्ये आलोच आहे. तेवढ्यात माझ्या आईचा फोन आला आहे, ते मी आईला व्हिडिओ कॉलवर दाखवत आहे तुळजापूरमध्ये गर्दी किती हाय, कसं हाय का नाही, असं चालूच होता फोन आप व्हिडिओ कॉल. तरी पुढं माझ्या किन्नर एकदम अचानकच आले आईच्या दरबारात. मग माझ्या कपाळी कुंकू लावले आणि आम्ही असं मस्त नंतर मंदिरात आपलं दर्शनासाठी निघालोच आहे. बघा, विजयदादा मग तर असं मला जरा इकडं इकडं होऊ देना झाला होता. त्याला वाटत होतं माझी मम्मी कुणीकडं चुकून जाते की सारखं
पहिलं जायच नाही.
तुम्हाला बी घ्यायची काळजी.
काय?
तरी बघा भरपूर गर्दी आहे तुळजापूरमध्ये. कोणी व्हिडिओ करते, कोणी फोटो काढते. ते जे बाहेर पोस्टर लावलेलं, डेकोरेशन केलेलं एकदम छान, लाइटिंग वगैरे मस्त आहे. भरपूर गर्दी आहे. कोणी व्हिडिओ करते, कोणी फोटो काढते, कोणी शूटिंग करते. तर असं आमचं देवीचं अंबामाईचं दर्शन झालेलं आहे आपल्या तुळजापूरच्या आईचं. तरी बघा तुळजापूरमध्ये भरपूर गर्दी आहे आणि किती पब्लिक पण भरपूर आलेली आहे आणि खूप छान असं आम्हाला देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन करून आम्ही बाहेर आलो आहे. मी म्हणले का नाही, विजयदादा माझ्या मागेच राहत आहे, मागेच आहे. आता घराकडं जायचं आहे. अंधार भरपूर म्हणजे दिवस मावळतच आहे आता. बघा भरपूर गर्दी तर भरपूर आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला का नाही तुळजापूरचा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. आणि असंच छान छान व्हिडिओ मस्त बघत राहावा.
आणि नक्की कमेंटमध्ये सांगा आपला तुळजापूरच्या आईचा व्हिडिओ कसा वाटला का नाही.